Hello guys, hello guys, welcome back to another moto vlog. पोशा हो, कशा आहे तुम्ही मला सांगा रे कमेंट करून. आणि हर्सुलचा जो आपला ब्लॉग होता पोशा हो, तुम्ही लयच प्रेम दिला रे त्या ब्लॉगला, मेरी जाने तमन्ना. आणि कुणी बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, जाऊन बघा रे पोशा हो. आता आपण चाललोय जी फोरच्या मीटिंगला पोशा हो, कारण तीन तारखेला आहे मोठा जलवा ऑफ रोड डर्ट बाईकचा, एकदम कचकिलाला कचका, तो पण आपण कव्हर करू. म्हणजे आपला चॅनल असा एकदम ऍक्टिव्ह चॅनल आहे रे पोशा हो, फक्त तुम्ही ऍक्टिव्ह राहा. चलो. आणि आडगावच्या ब्रिज खाली आपले दोन चार फॉलोअर्स येऊन राहिलेत, तर म्हटलं भेटूया त्यांना. लय दिवसापासून सांगत होते दादा भेटायचं आहे, तर या म्हटलं पोशा तिथं आडगावच्या ब्रिज खाली मी येतोय. आणि आता इकडून निघालाय तुमचा आदिवासी मोठं ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट, नाद करायचा नाही. चला वा हो हो. But always wear helmet, riding gears and जो भी हो पहनो भाई साहब, पहनो पहनो, जैसा भी हो पहनो. चलो.
चढउतार, डोंगररांगा, नाले, चिखल, ओढे, अवघड वळणे अशा वाटांवरून वाहने सुरक्षितपणे चालवताना चालकांना आत्मविश्वास, प्रसंगावधान याची गरज असते. कुशल, जागरूक व योग्य तांत्रिक माहिती असणारे वाहन चालक अपघात टाळू शकतात. याचे मार्गदर्शन मान्सून रॅलीत देण्यात येणार आहे. नाशिकसह मुंबई, पुणे येथून सत्तरपेक्षा जास्त वाहन चालक सहभागी होणार आहेत. सदर रॅली तीन ऑगस्ट रोजी सकाळी त्र्यंबक रोडवरील ग्रेप काउंटी येथे होणार आहे.
तर भावानो हे आपले फॉलोअर्सच भेटले एकदम मस्त पैकी, बघून घ्या एकदम मजा चकचेला चक्का. आणि आपण आलोय आता असा लाजत लाजत जाऊ हो त्यांच्या जवळ, काय बरं विचारतंय बघू. हा ब्रिज खाली जाऊ, कचकन कचकन कचकन. Hello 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 bro, कसं आहे भाऊ? माझ्या माझे कसं आहे दादा? सुपर लुक घेऊन आले, मला वाटलं म्हटलं आर वन फाईव्ह घेऊन येणार म्हटलं. तर पोशा हो, तुमचा पोशाभाई इथं पोचलाय आणि जी फोरने दिला तर होता टाइम आपल्याला साडे दहाचा. आणि आपण इथं आलोय ना पोशा हो, आपण इथं आलोय किती वाजता माहिती आहे? दहा वाजता एकदम शार्प. तर पोशाव आपल्या टीम चाललंय बरं का, आणि एकदम आज सन्नाटा आहे, म्हणजे काय एकदम शांत, जसं काय काय समजत नाही. आणि गाणे पण तसेच एकदम सायलेंट आहेत. हां, मूड बीड फ्रेश करा काहीतरी असं. पोशा हे G four smart racing techno. आणि आपली इथं कम्युनिटी मेंबर एकदम आराम करू राहिले. सर्वांनी हाय भाई करा एकदम मस्त आहे.
हाय.
रात्रीची
रात्रीची काय, सकाळची मिसळ. सकाळची मिसळ.
हा मिसळ मिसळ पोरांना तुम्हाला थोडासा डाऊट जातो बरं का, रात्री सांगितलं ना का लगेच खंबा बिंबा सर्व आठवते तुम्हाला.
आमचे धर्मेश सर आहे तिकडं.
रात्रीची यांना विचारायची.
हा, रात्री नाही, त्यांनी मला थोडंसं सांगितलं गपचूप, पण आता जाऊ दे, ब्लॉग आहे ना.
कसं असतं माहिती का, रात्रीची थोडी घेतली ना, असं कोणी घेऊ नका, पण रात्रीची जर घेतली ना, सकाळचा दिवस एकदम भारी जातो.
हां, थोडीशी पाणी टाकून घ्या.
पाणी टाकू ना.
मिसळवरती ताव मारत प्रेसला सामोरे जाणार कोण? शेवटी चर्चा एकदाची झालीच. जी फोरचे सर मिशीला पीळ देत प्रेसला सामोरे जाणार होतेच, पण इथे बाजी दुसऱ्यानेच मारली.
तर आपली ही जी स्पर्धा असणार आहे मान्सून रॅलीची, ही ग्रेट bike rider असणार आहे. दोन आणि तीन तारखेला त्याच्यामध्ये आपण बायकिंग.
पोशाव nashik xpulse teamचे मेंबर आले नरेन सर. आज एकदम विदाऊट कपडे आलेत, म्हणजे कपडे घातलेत तसे, फक्त विदाऊट ड्रेस आले. आज थोडेसे फायनान्शियल नाही. कुठली मीटिंग आहे?
अरे चालू नाही झालं फॅन.
सांगा ना जरा, थोडीशी पर्सनल मीटिंग आहे बरं का. बाकी म्हणजे
बाकी म्हणजे तुम्ही बोला कसे?
एकदम मस्त मस्त.
तर पोशाहो हा सुपर डुपर ब्लॉग रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणजे तुमच्या पोशाभाईचा कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत tata, bye, see you soon.